टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
का?
हा बोलतोय.
हां सर, मी पिरंगुटवरून बोलतो, मुळशी तालुका.
बरं बरं हां.
आमच्या एका कंपनीमध्ये सर 4 महिन्यापासून पेमेंट थांबलं आहे. तुमचा एक नंबर भेटला होता.
बरं.
4 महिने झाले पगार देत नाही सर कंपनी. आम्ही ती कंपनी सोडली, त्यासाठी जर तुमची मदत होईल.
मुळशी तालुक्यामधून बोलतोय तुम्ही का?
हो, मुळशी तालुका, पिरंगुटमधून.
नाव आहे पूर्ण?
गजानन दिगंबर जावळे.
गजानंद
गजानन जावळे.
गजानंद जावळे का?
हो हो.
प्रॉपर कुठले?
प्रॉपर आमचं सर गाव बुलढाणा.
बुलढाणा डिस्ट्रिक्टचे का?
हो हो.
बर बर. कधी काम केलंय?
<clears throat> काम सर 6 वर्षापासून करतो इथं पिरंगुटला, पण एका कंपनीत.
6 वर्षापासून करताय का?
हो, 6 वर्षापासून एका कंपनीत काम करतो सर.
आता पेमेंट का देत नाही?
पेमेंट सर आता ती कंपनी सोडली मी, दुसरीकडे चांगला जॉब भेटला म्हणून आता 4 महिने झाले सोडली.
अच्छा. काम सोडायच्या अगोदर त्यांना काही तिथे अर्ज वगैरे त्यांचं काही नोटीस वगैरे दिला का?
अर्ज दिला, नोटीस दिला, फुल अँड फायनलचं हँडओव्हर पण केलं आहे. 3 महिने मी नोटीस पिरियड केला आहे सर.
बरं, मग पेमेंट किती द्यायचं तुमचे ते?
पेमेंट माझं 1 ते 1.25 लाख रुपये आहे सर. ते ग्रॅज्युएटी पण आहे, 5 वर्ष मी कंप्लीट केल्यामुळे मी.
1.25 लाख रुपये द्यायचे का?
हो. आता त्यांचं असं म्हणणं आहे की हे राहिलं ते ते काहीतरी फालतूची कारणं सांगून ते फक्त पेमेंट उशीर करतात
काय म्हणता? बर बर. किती महिन्याचे पेमेंट माझं?
सर. 2 महिन्याचं पेमेंट सर आणि फुल अँड फायनलचे अमाऊंट आहे 50,000 रुपये आणि 2 महिन्याचं पेमेंट 60,000 रुपये, म्हणजे असं जवळपास 1.5 लाख रुपये.
काम करून किती वर्ष झालं?
6 वर्षापासून काम करतोय सर.
6 वर्ष मागचे पेमेंट आहे.
नाही नाही, 6 वर्ष काम करतोय, फुल अँड फायनल फक्त 3 महिन्याचं आहे.
काम सोडले कधी?
काम आता ऑक्टोबरमध्ये सोडले
कशामुळे सोडलो?
सर. दुसरीकडे चांगला जॉब भेटला सर.
बर.
आणि पेमेंट पण उशिरा देत होते सर, 2-2 महिन्याचं पेमेंट करत नव्हते.
मग पेमेंट का देत नाही म्हणतात ना तुम्ही? पेमेंट न द्यायचं कारण त्यांचं काय आहे?
कारण म्हणजे सर कंपनीमध्ये आता पैशाचा थोडं प्रॉब्लेम आहे.
बर.
आणि त्या त्या कंपनीची हिस्ट्री तुम्हाला दाखवली तर कळेल, तो माणूस कुणालाच पेमेंट देत नाही सोडून गेल्यानंतर.
हां हां.
आणि जे जे एम्प्लॉई जे काम करतात ना त्यांना पण पेमेंट वेळेवर देत नाही, 2-2 महिने पेमेंट देतो.
बर.
हो हो.
समोरचं पेमेंट देणारा व्यक्ती कोण आहे?
राहुल कासखेडकर ते ओनर आहेत, डायरेक्टर आहेत, तेच देतात payment.
कुठली company?
Electronic hi tech engineering.
अच्छा, आता बरं बरं. काय काम असतं मध्ये?
तिथे मी परचेस मॅनेजर होतो सर.
ओके, बर.
हो.
अच्छा, तर काय मदत पाहिजे माझ्याकडून तुम्हाला?
फक्त सर त्यांना फक्त एकच विनंती होती की ते जे काय माझं फुल अँड फायनल आहे ते पेमेंट आहे 1-1.25 लाख रुपये,
अच्छा, full and final, full and final.
तेवढं फक्त त्यांनी काढ.
अच्छा.
हो, म्हणजे मी सगळे हँडओव्हर पण केले, माझ्याकडे साईन डॉक्युमेंट पण आहे सर मेलवरती.
बर. हं. बर. मग काम
आणि मी एकटाच नाही, त्याच्या आधी 4-5 लोक आहेत सर, त्यांनी काढले कामावरनं, त्यांचं पण पेमेंट दिलेलं नाही.
बर. तुम्हाला तर काढले नव्हते ना, तुम्ही स्वतःहून निघाला?
हां, मला नाही काढलं, मी स्वतःहून दिलेलं होतं.
अच्छा.
हो हो.
ठीक आहे, मग आता त्यांचा नंबर आहे तुमच्यापाशी?
हो आहे ना, माझ्याकडे नंबर आहे सर त्यांचा.
आज तुम्हाला काय म्हणतात त्यांनी?
ते फक्त म्हणतात आत्ता देतो नंतर देतो, आणि 3 महिने झाले सर सांगतात की आत्ता पैसे नाही आहे नंतर देतो हे देतो. सगळे सप्लायर लोकांना पैसे देतात ते, फक्त आम्ही 2-3 लोक जे आहेत ते आत्ता त्यांना सोडून गेलेल्या लोकांना पेमेंट देत नाही सर वेळेवर.
आता देतो. अच्छा अच्छा, आता देतो नंतर देतो असंच म्हणतात का? मग डायरेक्ट त्यांच्या ऑफिसला जायचं ना मग.
हो तेवढंच म्हणतात फक्त. त्यांच्या ऑफिसला आज सकाळी जाऊन आलो, त्यांनी काहीतरी एक लिस्ट पाठवली. ते म्हणतात हे कामं राहिले ते काम, ते म्हणजे ते कामं असतात ना भलतं, म्हणजे जे होऊ शकत नाही. त्यांच्याकडे माझ्यानंतर 2 माणसं आले होते मी सोडून गेल्यानंतर, तर त्यांना पण त्यांचं काम पटलं नाही, त्यामुळे ते सोडून गेले 2 लोक. कारण तिथे जरा पैसे पगारातनं पैसे कापण्याची पद्धत आहे, त्यामुळे ते 2 लोक सोडून गेले 15-15 दिवसात.
बर.
ते म्हणतात की त्यांचं पण तू काम करून जा.
15 15 15 15 15 15 15 15 दिवसाची काय त्यांचं?
15-15 दिवसात ते 2 लोक सोडून गेले माझ्यानंतर, माझ्या जागेवर जे आले होते ते.
का? हां हां
कारण त्यांना त्यांची ती पॉलिसी वगैरे पटली नाही कंपनीत, म्हणजे काम करतो आपण तरी पगार कापतात ना, त्याच्यामुळे ते लोक सोडून गेले 2 लोक परचेसला.
हां हां. बर
ते म्हणतात की आता तू त्यांचं काम येऊन कर. म्हणलं आता मी सर मी दुसरीकडे कामाला लागलो आहे, मला इथलं काम सोडून तिकडे येता यायचं नाही.
बर बर.
त्यामुळे ते म्हणतात नाही आता तुला देणार नाही आम्ही असं तसं.
सांगा नंबर त्यांचा. बरं ठीक आहे, सांगा नंबर त्यांचा.
त्यांनी
कोण होणार त्यांचं नाव काय?
मिस्टर राहुल कासखेडीकर,
राहुल कासवे.
कासखेडीकर कासखेडीकर कासखेडीकर.
का कासकेरीकर.
हो हो, राहुल कासखेडीकर.
राहुल कासकेरीकर. सांगा नंबर त्यांचा.
एक मिनिट सर,
नाव पण अवघड आहे त्यांचं. कासकेरीकर. सांगा.
एक मिनिट. हा नंबर घ्या सर, 77 98 98
77 98 98
0506
0 500.
6
हा,
0506.
एक मिनिट.
अजूनही दुसरा नंबर आहे सर, 2 नंबर त्यांचे.
आता फोन तर लावू द्या मला.
ओके ओके ठीक आहे.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
डायरेक्ट कट करतोय हा.
हां तेच सांगतो, 2 नंबर आहेत त्यांचे, तो डायरेक्ट कट करतो सर, माझा पण फोन उचलत नाही.
आपण डायल केले.
आईला गिदाड्या, डायरेक्ट कट करतोय फोन.
हॅलो.
हॅलो,
हां.
राहुल केसकरीकर बोलतोय का?
हां.
ए, तुझं नाव काय रे?
गजानन.
गजानन. हा व्यक्तीचं माझ्याकडे कंप्लेंट आले.
हॅलो.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां.
व्यक्तीचे काय तर पेमेंटचा विषय म्हणे, काय विषय त्यांचं?
काय क्लिअर करायचं असेल ना तिथे भेटायला सांगा.
तुम्हाला भेटायला आले होते आज त्यांनी, तुम्ही भेटले नाही म्हणतात.
मी नसतो तिथे कंपनीत.
हा,
तिथे नसतो मी कंपनीत.
कुठे असता तुम्ही?
ठीक आहे, मी मीटिंगमध्ये आहे, तुम्ही मला मेसेज करा.
मॅसेज नाही, मला मॅसेज करायला वेळ नाही, तुम्हाला पण वेळ नाही, तुम्हाला वेळ नसेल तर मला पण वेळ नाही. मी काय रिकाम तिकडे नाही.
तुझ्या आईला तुझ्या आई झवाड्याला थांबा लागतो.
बघितलं का साहेब कसा माणूस आहे?
एक मिनिट थांबा. आई झवाड्या
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर.
त्यांना ब्लॉक केलं बा.
हॅलो,
एक मिनिट, माझा नंबर ब्लॉक केला, दुसरा नंबर थांब रे. फोन देतो, फोन थांबा एक मिनिट, दुसरा नंबर लावतो ह्याला, गोडेच लावतो. थांबा थांबा. आई झवाड्याला थांबा. अरे पटकन लाग. बोललो कडे लावू लागला त्याला.
चाल मोबाईल.
विशाल मोबाईल येड झालं. मत का नंबर 77 98 98 0506 0506. लागलं का? दुसऱ्या नंबरवरून पण फोन करतोय, फोन उचलत नाही आई झवाड्या.
मी सांगतो सर तुम्हाला, तो माणूस आहे ना थोडा विचित्र आहे. तुम्हाला माझे एकट्याचं नाही आहे, अजून भरपूर असे लोक आहेत.
हां हां.
आपण ज्या व्यक्तीस कॉल
तुम्ही ऑफिसमध्ये गेलो तेव्हा भेटलं नाही का त्याने तुम्हाला?
ऑफिसमध्ये सर मी सप्टेंबरला त्याने दिवाळीचं माझं पेमेंट केलं नाही ना, मी दिवाळीनंतर गावाकडनं आलो. मी 15 दिवस काम केलं तिथे जाऊन की बाबा ठीक आहे.
कुठे असते याची कंपनी? कुठे असते कंपनी? कुठे असते त्याची?
पिरंगुटला आहे सर, पिरंगुटला कोकोकोला कंपनीपाशी.
कुठला आहे प्रॉपर? कुठला आहे राहुले?
तो MPचा आहे सर,
कुठला?
MP Madhya Pradesh.
MPचा आहे का?
हो हो.
आईला या मराठी कसं आहे त्याला?
तो इथं जन्म झाला नागपूरला त्याचा.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हो.
आता उचलत नाही बघा.
तो नाही उचलणार, त्याला कळलं साहेब. काय माहिती का, मी 3 महिने झाले फिरतोय त्याच्या दारात.
तुम्ही काय करा, माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं तुम्हाला मदत करतो.
तुम्ही फक्त म्हणलं
तो आई घाला कुठं भेटेल त्या ठिकाणी जाऊन मला फोन करा. याला मी अशी घोडी लावीन ना, नंतर ना आपल्या महाराष्ट्रात लोकांना येड्यात काढलं नाही पाहिजे ना.
हां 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 हां. तो सर कंपनीत 3-4 वाजता येतो, मी तुम्हाला फोन करेल, काय अडचण नाही.
तुम्ही 3-4 वाजता जावा म्हणे आणि काय करा, ऑफिसमधून उठूच नका.
हां,
मला पैसे द्या म्हणा माझी पेमेंट. माझी पोरगी, माझी मुद्दाम कोणी तर काय माझ्या फॅमिलीमधले कोणी तर लोक ॲडमिट आहे म्हणून सांगायचं, ह्याच्याशिवाय पैसे निघत नाही.
सगळं सांगितलं. मी आता गावी जाऊन आलो, माझं फॅमिली माझी एक्सपायर झाली कोणतरी.
हां, आणि मला फोन करा. नाही नाही तर मला फोन करा, मी कसे घोडे लावायचं लावतो त्याला पद्धतशीर.
चालेल सर, तुम्हाला फोन करतो मी. चालेल,
त्यांना सोडूच नका तिथून. ते पेमेंट किती आहे म्हणलं तुमचे?
सोडत नाही सर, मी रोज जातो कंपनीमध्ये. काय म्हणले सर?
आपण ज्या व्यक्तीस कॉल
पेमेंट किती आहे म्हणलं तुमचे?
पेमेंट माझं सर जवळपास आता फुल अँड फायनलचे 60,000 रुपये सर.
हां,
कृपया नंतर प्रयत्न करा.
60,000 रुपये, 60,000.
60,000 रुपये का?
हो हो.
व्यक्ति को कॉल कर रहे हैं,
आता मागाशी तुम्ही 50,000 म्हणलो, आता 60,000 म्हणताय.
नाही नाही, माझं फुल अँड फायनल म्हणजे कसं आहे, ग्रॅज्युएटी वेगळी 5 वर्षाची,
Person you're calling
हां,
ती तर त्याला द्यावीच लागेल.
is not please
मगाशी 50 म्हणलो, आता 60 म्हणताय.
म्हणजे ॲप्रॉक्सिमेट सांगतो ना, 50-60 हजार रुपये हिशोब नाही केलेला ना सर. हिशोब कसा आता सुट्ट्या बिट्ट्या करून सगळा हिशोब असतो ना.
हां. अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का?
50 ते 60 हजाराचा हिशोब आहे माझा. हो.
हॅलो. बरं बरं, ठीक आहे. हॅलो.
चालेल सर, उद्या परत फोन करतो मी तुम्हाला परत, त्याने नाही उचलला तर.
उचलेल त्याने, तुम्ही जाऊन ऑफिसमध्ये जाऊन फोन करा मला.